शहरातील पेंटर चौकात ड्रेनेज तुंबले असून त्याचा वाहतुकीला नाहक त्रास होत आहे. आजूबाजूच्या दुकानदारांनी नागरिकांचा अपघात होऊ नये म्हणून तात्पुरते तेथे एक टेबल ठेवले आहे. या गोष्टीला सुद्धा साधारण 15 दिवस झाले असून महानगरपालिकेला कळवून सुद्धा महानगरपालिका ढिम्मच आहे. आजूबाजूच्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार 2 वर्षांपूर्वी झालेल्या रस्त्याचे ड्रेनेज तुंबण्याचा हा चौथा पाचवा प्रकार असून 4 ते 5 वेळेस ड्रेनेजचे काम करून सुद्धा ड्रेनेज तुंबून वाहतुकीला अडथळा होत आहे. सदर ठेकेदाराने ड्रेनेजचे काम व्यवस्थित न केल्यामुळे वारंवार अशा घटना घडत आहेत. हे चेंबर तुंबल्यामुळे रात्रीच्या वेळेस अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. 2 वेळेस रिक्षा या खड्ड्यात जाऊन पलटी झाल्या आहेत व त्यातील महिला गंभीर जखमी झाल्या होत्या. याची खबर महानगरपालिकेला देऊन सुद्धा महानगरपालिकेने कोणताही विचार न करता या ड्रेनेजचे काम केलेले नाही. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार येथील नगरसेवक सुद्धा या गोष्टीकडे कानाडोळा करत असून या ड्रेनेज तुंबण्याच्या आजूबाजूचा दुकानदारांना नाहक त्रास होत आहे. तरी महानगरपालिकेने यावर त्वरित योग्य ती कारवाई करून ड्रेनेजची दुरुस्ती करावी अशी स्थानिकांची मागणी आहे.
हे खड्डा असला नादुरुस्त खड्डा आहे. लोक इथे जाते ती मोटरसायकल येते, पडते ती. रात बेराचं मेन रोडमध्ये खड्डा आहे, कोणाला लक्ष देत नाही पुढं.
आत्तापर्यंत काय ॲक्सिडेंट झालाय का इथं?
हा, झाला की परत एक माणूस पडला की मोटरसायकल घेऊन. तो पण पिलेला होता काय त्याची चूक समजा, दोन ह्याच्यात खाली पडला. मेन मध्यस्थी रस्ता आहे.
ते बाहेर पडलेल्या औरताही पडेल
बायका पडले मोटरसायकल घेऊन.
हा, कॉलेजचा रस्ता आहे.
गाड्या अडवा पूरे. रोड है साहब, आने जाने की रोड है, बच्चे आते, बड़े आते, स्कूल है इधर, कॉलेज है इधर, आते जाते लोग दो चार रास्ते में पड़े, अंदर गटर में पड़े, कोई देखने को तैयार नहीं. चार पांच बार वो बोले.
मेंबर कौन है यहाँ पे?
यहाँ वाहिदा मेंबर वाहिदा भंडाले है, रफीक भाई हत्तुरे हैं. हाँ.
उन्होंने ध्यान नहीं देते क्या?
ध्यान नहीं देते वो. कंट्राक्ट वाले को बोले, चार पांच बार बोले, वो भी तो सुनने को तैयार नहीं.
ये कितने दिन होगा ऐसा होके?
ये हो करा 15 दिन हुआ, ये कंट्राक्ट करे जब से ये तीसरा धक्का नहीं है.
कोई ध्यान नहीं दे रहा है क्या?
ध्यान नहीं दे रहे कोई.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.